Hello everyone, keep it simple in मराठीच्या खूप दिवसानंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळा खूप वाढला आहे, त्याच्यामुळे भरपूर पाणी प्या, पाणी प्या, स्वतःची भरपूर काळजी घ्या, कारण खूप डिहायड्रेशन होतं या दिवसामध्ये. तर आजचा जो व्हिडिओ किंवा जो काही व्लॉग आहे खूप दिवसानंतर पोस्ट करते. ॲक्च्युली खूप दिवसापासून मला या काही गोष्टी शेअर करायच्या होत्या. असे काही प्रॉडक्ट जे मी ऑनलाईन किंवा सध्या बरेच सारे रील्स बघून वगैरे मी असं मला वाटलं की चला आपण घेऊयात, पण ॲक्च्युली ते माझ्या स्किन किंवा हेअरसाठी असे प्रॉडक्ट्स जे अजिबात वर्क केलेले नाही आहेत, ऑल्दो ते खूप चांगल्या ब्रँड्सचे असूनसुद्धा. तर असे काही चार पाच प्रॉडक्ट्स आहेत जे मे बी तुम्ही वापरले असतील आणि तुम्हाला त्याचा खूप चांगला रिझल्टही मिळाला असेल. मला ज्या गोष्टी घेऊन प्रचंड मनस्ताप झाला, प्रॉडक्ट्स युजफुल पण नाही आहे. तर बघूया असे काही जे काही मी माझे पैसे उडवलेत, उगाचच वाया घालवले, तर ते प्रॉडक्ट कोणते आहेत. तर ते पाच प्रॉडक्ट्स जे घेऊन मी फसले आणि माझे पैसे वाया गेले, ऑफकोर्स सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर यातलं पहिलं प्रॉडक्ट आहे हा शॅम्पू. हा आहे विल्वा ब्रँडचा गोट मिल्क शॅम्पू. आता गोट मिल्क का तुम्हाला खरंच माहीत नाही आहे, काहीतरी असं वेगळं वाटलं फॅन्सी, चला गोट मिल्क शॅम्पू, आणि खूप पॉझिटिव्ह रिव्ह्यूज होते म्हणून म्हटलं यूज करून बघूया असं काय वेगळं करणार आहे हा शॅम्पू. ॲटलिस्ट केस सॉफ्ट किंवा स्मूथ झाले तरी खूप झालं, कारण माझे केस वेवी आहेत, जसे तुम्हाला दिसत असतील हे असे एकदम ड्राय झालेले, तर ते ह्या शॅम्पूमुळे झालेले आहेत. कारण एक तर हा शॅम्पू त्यांनी असं काही स्पेसिफाय केलेलं नाही आहे की कुठल्या हेअर टाईपसाठी आहे, त्यांनी दिले ऑल हेअर टाईप्स. आणि रिव्ह्यूजमध्ये सुद्धा सगळ्या हेअर टाईपच्या लोकांचे खूप चांगले रिव्ह्यूज होते की शॅम्पूमुळे केसांना छान शाईन आली किंवा केस छान सॉफ्ट झाले, म्हणून म्हटलं आपण यूज करून बघूया. तर तिथेच मी फसले, कारण एक तर या शॅम्पूची क्वांटिटी खूप जास्त लागते, कारण कम्पेअर टू अदर ब्रँडचे शॅम्पू जे मी आधी वापरत होते, आणि असं काही ग्रेट माझ्या केसांच्या बाबतीत झालेलं नाही आहे. म्हणजे स्मूथ वाटावेत केस हाच एक माझा बेसिक क्रायटेरिया होता, तेही काही झालेलं नाही आहे. शाईन तर सोडूनच द्या. तर असं हे माझं फेल गेलेलं पहिलं प्रॉडक्ट आहे विल्वा. कदाचित ज्यांना ज्या लोकांनी रिव्ह्यू दिले त्यांना हे हा शॅम्पू चांगला सूट झाला असेल, पण मला नाही झाला. कारण प्रॉब्लेम असा आहे की माझा स्काल्प आहे हा ऑइली आहे आणि माझे केस जे एंड्स आहेत ते ड्राय आहेत, त्याच्यामुळे मे बी हे झालं असेल की दोन गोष्टी एकत्र नाही साधता आल्या त्या शॅम्पूला. सो दुसरं प्रॉडक्ट आहे, आता ह्याचा तर शॅम्पूच आहे, पण तो शॅम्पू आहे तो आम्ही इतका इतका फालतू होता, इतका फालतू होता की तो आम्ही भरून संपवून टाकला. तर तो आहे हा वाव ब्रँडचा शॅम्पू.
हा तर कंडिशनर आहे ऑफकोर्स, कारण हा आता माझे हजबंड वापरतात, मी त्यांना देऊन टाकलं वापरायला, मी नाही वापरत कारण इतका ट्रिमेंडस हेअरफॉल झाला मला या गोष्टीने. याचेही खूप चांगले रिव्ह्यूज होते आणि एस्पेशली याच्या स्मेलबद्दल, कारण हा आहे हिमालयन रोज, ह्याचा स्मेल खरंच खूप छान आहे, नो डाऊट. पण हेअरफॉल होत असेल तर स्मेलने काय करणार ना, त्यामुळे हे एक खूप म्हणजे वाव स्किन केअरचा म्हणजे खूप खूप सारे चांगले रिव्ह्यूज होते. बऱ्याच लोकांना ह्याचे बरेचसे म्हणजे फक्त हे हे असं नाही आहे, बरेच ह्याचे बरेच प्रॉडक्ट्स आवडतात आणि लोकांकडे खूप पॉझिटिव्ह चांगले रिव्ह्यूज होते, पण समहाऊ मला तो सूट झाला नाही, त्याच्यामुळे दोन यूजमध्येच मी तो शॅम्पू वापरणं बंद करून टाकलं. Not necessary की प्रत्येकाला असाच अनुभव येईल. थर्ड जो आहे तो मी सध्या रिसेंट वापरते, कारण मी हा शॅम्पू ऑर्डर केलेला गोट मिल्कवाला, म्हणून मग मी या ब्रँडचा शॅम्पू ऑर्डर न करता मी ह्याचं कंडिशनर आणि स्टायलिंग जेल या दोन गोष्टी वापरल्या. हा खूप फेमस ब्रँड आहे. हा आहे ॲशबा बोटॅनिक्स. खूप भारी भारी लोकांचे ह्याचे भारी भारी रिव्ह्यूज बघून मी मागवला, पण not worth G cost आपण. आणि ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा ड्रॉबॅक काय माहिती आहे, हे इतक्या मोठ्या मोठ्या बॉटल्स अवेलेबल आहेत. It is around two thirty seven, म्हणजे ऑलमोस्ट अडीचशे एम एलच्या आसपासच्या बॉटल्स आहेत. एखाद्याला जर ह्या गोष्टी सूट नाही झाल्या तर राहिलेल्या गोष्टीचं काय करायचं? कारण स्टायलिंग जेल तर ठीक आहे, वापरू आपण कसं तरी, आपण एखादा काही फंक्शन आहे, इव्हेंट आहे तेव्हा वगैरे आपण वापरू शकतो. पण हा एक तर लिव्ह इन कंडिशनर आहे, ज्याने काहीही कंडिशन झालेलं नाही. लिव्ह इन कंडिशनर म्हणजे लिटरली त्यांनी जी प्रोसेस सांगितली त्या पद्धतीने, लाईक जी सी जी मेथड आहे, कर्ली गर्ल मेथड आहे, त्याने मी यूज करून बघितलं, नॉर्मली यूज करून बघितलं, या सगळ्या पद्धतीने वापरून सुद्धा ह्याने आज ॲज काही कंडिशन जो इफेक्ट यायला पाहिजे तो आजतागायत मला एकदाही आलेला नाही. मी वापरते कारण आता मला संपवायचं आहे, हा काही ऑप्शन नाही आहे माझ्याकडे. सो हे स्टायलिंग जे हे डिफायनिंग जेल आहे. डिफायनिंग जेल म्हणजे ऑफकोर्स नावातच आहे, डिफाईन करण्यासाठी तुमचा जो हेअर पॅटर्न आहे तो डिफाईन करण्यासाठी आपण जे वापरतो तर ते डिफायनिंग जेल. सो if तुमचे केस कर्ली असतील तर ते कर्ल्स डिफाईन करण्यासाठी, तुमचे केस वेवी असतील तर वेव डिफाईन करण्यासाठी हे वापरतात जनरली. आणि हे तुमच्या हेअर टाईपनुसार अवेलेबल आहे. ॲशबा हे जनरली कर्ली किंवा वेवी हेअर्ससाठी आहे. हे मी टोटल फेल गेलं आहे, पण ऑप्शन नाही आहे, जाऊ दे. कधी संपते याची वाट बघते मी. संपले की पुन्हा तुमच्याकडे काही असेल छान एखादा रेकमेंडेशन वेवी हेअर्ससाठी आणि ऑइली स्काल्पसाठी तुम्हाला प्लीज प्लीज कमेंट करून सांगा. आता राहिलेले दोन प्रॉडक्ट्स आहेत, त्या प्रॉडक्ट्सचे रिकामे डबेसुद्धा मी ठेवले नाही, कारण ते तर खूप मोठे ब्रँड आहेत. त्यातला एक लिप केअर मागवलेलं मी, एम कॅफेनचं. एम कॅफेनचे त्याच्यात पण I guess दोन टाईप येतात, एक चॉकलेट आणि एक कॉफी. तर मी कॉफीवाला मागवलेलं. कॉस्ट वाईज बघितलं तर म्हणजे जास्त वाटतं कॉस्ट, पण the quantity ते देतात ती खूप म्हणजे कम्पॅरेटिव्हली अदर ब्रँडपेक्षा ह्याची क्वांटिटी जास्त येते. पण स्टील दिवसातनं दोन ते तीन वेळा लावूनसुद्धा लिप्स माझे ड्रायच राहिले, काही उपयोग नाही झाला. त्याच्यामुळे ते मी पटपट पटपट संपवलं आणि मोकळी झाले त्याच्यातनं. त्याचा फोटो मी इथे इथे कुठेतरी अटॅच करेल म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि जे लास्ट प्रॉडक्ट आहे ते तर मी इतक्या लोकांना त्याचे रिव्ह्यू देताना बघितलं होतं. इट्स ॲक्वालॉजिकाचं S P F fifty plus sunscreen. त्याच्यामध्ये त्यांनी एक खूप काही होतं की यू व्ही रेज आणि समथिंग, ते ब्लू लाईटपासून वगैरे त्याचं जे काही प्रोटेक्शन वगैरे जे काही आहे ते ते करतं. मी ॲक्वालॉजिकाचं सनस्क्रीन ना मी कोकणात गेलेले तेव्हा वापरलं होतं. आता बरेच लोक म्हणतील यार कोकणात जाऊन काय प्रोटेक्शन हवे, तर कोकणामध्ये जाऊन पाण्यात न जाता म्हणजे इतके काळे झालेले मी की लाईक तो डिफरन्स कळायचा की किती टॅन होऊ शकतं. मग सनस्क्रीनचा उपयोग म्हणजे तुम्ही सनस्क्रीन लावून वरनं तुम्ही समजा चेहऱ्यावरती हॅट घालून कवर करूनसुद्धा जर सनस्क्रीन लावून असं एवढी काळजी घेऊन जर टॅन होत असेल तर सनस्क्रीन लावण्याचा फायदा काय? आणि असं वाटतं इत म्हणजे कम्पॅरेटिव्हली क्वांटिटी जेवढी अवेलेबल होतं त्याच्या त्याच्याशी कम्पेअर केलं तर ते खूप महाग आहे. पण त्याच्यापेक्षा माझे त्याच्या आधी जे प्रिव्हियस ब्रँड मी वापरत होते ते कम्पॅरेटिव्हली खूप चांगले होते, त्याचा खूप चांगला रिझल्ट होता. ती काळजी घेऊन पण काही उपयोग नाही झाला, मी व्हायची तशी काळी झाली. आणि पुन्हा अजून एक खूप म्हणजे अशी काही मी खूप गोऱ्या कॅटेगरीत येत नाही, पण त्यातल्या त्यात बऱ्यापैकी टॅन हाताचं वगैरे झालं होतं, जे रिमूव्ह व्हायला बरेच दिवस गेले. सो अशी माझी आजची फेल झालेली शॉपिंग थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे मी, फार फापट पसारा न करता. तर तुमचा हेअर किंवा स्किन टाईप माझ्यासारखा, स्किन टाईप माझा ड्राय सेन्सिटिव्ह तर कुणाचा नसावा असा आहे आणि त्यामुळे त्याची जास्त काळजी घ्यावी लागते. सो तुमचा पण जर असेल तर या गोष्टी कृपया अवॉइड करा, ब्रँडच्या नावाखाली फसू नका, जे मी केलं. जनरली स्मॉल क्वांटिटीमध्ये अवेलेबल असलेल्या गोष्टी घेण्याचा प्रयत्न करायला हवा, जे आता मला माझ्या चुकांमधून लक्षात आलं की छोटे कार्टन्स मागवायचे, सूट झाले, आवडलं तर आपण त्याचं मोठं पॅक मागवू शकतो किंवा आणू शकतो. फक्त ज्या अशा काही आहेत जे इतर कुठे मार्केटमध्ये ह्या ॲशपासारखे ब्रँड्स अवेलेबल नाही आहेत, जे त्यांच्या स्टोअरला किंवा ऑनलाईनच मिळतात, या बाबतीत मग लिमिटेशन्स येतात. ही होती माझी फसलेली शॉपिंग. नेक्स्ट व्हिडिओमध्ये इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहेच. भाकरीचा रोटी मेकरवरती भाकरी करून दाखवा हा एका प्रश्नाने मला सध्या भंडावून सोडलेला आहे सगळ्यांनी. सो लवकरच भाकरीचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. माझ्या रोटी मेकरचा थोडासा इश्यू झाला होता, त्याच्यामुळे मला काही पोस्ट करता येत नव्हतं रोटी मेकरवरती. सो लवकरच भाकरीचा व्हिडिओ घेऊन मी येणार आहेच. सो तोपर्यंत हा व्लॉग बघा, आठवणीनं लाईक करा, कमेंट करा आणि काही मेकअप वगैरे केलेला नाही आहे, कारण माहीत नाही मला दिसतंय की नाही. मला इथे रॅश आली आहे बघा. रॅश आल्यामुळे सध्या <coughs> फक्त मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, काही मेकअप वगैरे रेडी होऊ नाही शकत आहे. त्यामुळे अशा आज अवतारामध्ये बसले तुमच्यासमोर. सो प्लीज तेवढं समजून घ्या आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि अशाच काही तुम्हाला गोष्टींची माहिती हवी असेल तर मला कमेंट करून सांगा. मी नक्की त्याच्याबद्दल जेवढं मला माहिती आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करेन. सो आज आपण इथेच थांबतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून thank you. Bye.